आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
राष्ट्रीय धोबी महासंघचे अध्यक्ष अनिल शिंदे, सरचिटणीस राजा परदेशी यांच्या उपस्थितीत अकोला येथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने महाराष्ट्र राज्य आणि गुजरात राज्याच्या सन्माननीय सदस्यांनी राज्यातील विविध लहान जातींच्या राज्यस्तरीय समस्या समजून त्या सोडवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील या विषयावर बोलणे झाले. राज्यपाल आचार्य देवव्रत आणि श्रीमती कृष्णा यांच्या प्रमुख उपस्थितीत ही चर्चा झाली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय धोबी महासंघचे अध्यक्ष अनिल शिंदे, सरचिटणीस राजा परदेशी उपस्थित होते. लोकभवन मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात माननीय राज्यपालांनी धोबी समाज आणि इतर लहान जातींच्या समस्या सविस्तर ऐकून घेतल्यात. कार्यक्रमादरम्यान धोबी समाजाचा राज्याच्या मागासवर्गीय आरक्षण यादीत समावेश करण्याची मागणी करण्यात आली. यासोबतच समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकासाच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. सामाजिक सेवा, संघटनात्मक सक्षमीकरण आणि धोबी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले उल्लेखनीय कार्य लक्षात घेऊन अनिल शिंदे यांना सन्मानपूर्वक आमंत्रित करण्यात आले. या चर्चेने धोबी समाजाचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्याची आशा निर्माण झाली आहे. या उपक्रमाबद्दल अनिल शिंदे व राजा परदेशी यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे उपसंपादक वामन शिंदे.